भारताच्या हवाई हल्ल्यावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण होते अशी बातमी आहे रॉयटर्स या वृत्तसंस्थेची. भारताच्या हवाई हल्ल्यात काहीच नुकसान नाही, रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं हा दावा केला. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, सॅटेलाइट इमेज प्रसिद्ध करून रॉयटर्सनं हा दावा केलाय. भारतीय हवाई हल्ल्यावरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मदरशातील इमारतीचं छत, भिंती जशास तसं. सॅटेलाइट इमेज प्रसिद्ध करून रॉयटरनं हा दावा केलाय. मदरशातील इमारतींचे भिंती, छत जशास तसं आहेत. रॉयटरच्या परिसरातील झाडही, या सगळ्या परिसरातील झाडही जशास तशी दिसत आहेत. एप्रिल 2018 आणि मार्च 2019च्या इमेजेस जवळजवळ सारख्याच. सॅन फ्रान्सिस्कोच्या प्लॅनेट लॅबनं पुरवले हे सगळे फोटो. सेना दलाकडून रॉयटर्सच्या दाव्याचं मात्र खंडन होत आहे. इमारतीच्या छताला भगदाड पडली आहेत. सेना दल, हवाई दलाकडून हल्ल्याचे पुरावे सादर झाले आहेत. 80% बॉम्ब हे लक्षावर पडल्याचा पुराव्यात दावा करण्यात येतोय. 12 पानांचे पुरावे फोटोसह सरकारला सादर झाले होते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, हवाई दलाकडून हल्ल्याचे पुरावे तयार आहेत. आपण बघतोय 80% बॉम्ब लक्षावर पडल्याचा दावा करण्यात आला होता. दरम्यान हवाई दल या सगळ्यावर ठाम आहेत. रॉयटरने काहीही दावे केले असले तरी हवाई दल ठाम आहेत आणि विदेशी वृत्तसंस्थांच्या प्रश्नचिन्हानंतर आता नवच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दरम्यान लक्ष हुकल्याच्या दाव्याचंही हवाई दलानं खंडन केलंय. हा बॉम्बमुळे इमारतीचं छत उद्ध्वस्त झालं हवाई दल म्हणतंय. इस्रायली बॉम्बनं इमारतीतही नुकसान झाल्याचा दावा करण्यात येतोय हवाई दलाकडून. दरम्यान हवाई दलाकडून हल्ल्याचे पुरावे तयार आहेत. रॉयटर्सच्या या वृत्तानं खळबळ माजली असली तरी हवाई दल आपल्या सगळ्या या गोष्टींवर ठाम आहेत. 12 पानांचे पुरावे फोटोसह सादर करणार आहे. विदेशी वृत्तसंस्थांच्या प्रश्नचिन्हानंतर आता पुरावे सादर करणार अशी भूमिका हवाई दलानं घेतली आहे. लक्ष हुकल्याच्या दाव्याचं हवाई दलानं मात्र खंडन केलंय. एकूण या सगळ्याची ही जी बातमी आहे, दरम्यान या सगळ्यात प्रश्नचिन्ह अशासाठी उपस्थित होत आहे की रॉयटर्सने ही जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनंतर नेमकं काय घडतंय आणि त्याच्यावर आता सूत्रांच्या माहितीनं हवाई दलानं दिलेली ही माहिती सगळ्यात महत्त्वाची आहे. पण या सगळ्यात नेमके पुरावे, हवाई दलाकडे असलेले पुरावे पाहणं आता सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीनं रॉयटरने हे फोटो सादर केलेले आहेत त्या फोटोतलं तथ्य काय आहे ते आपण पाहणं तपासणं महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत माजी विंग कमांडर शशिकांत कोपीकर आहेत. आपण त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधूया. कोपीकर साहेब, या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि हे प्रश्नचिन्ह रॉयटर्सने केलेल्या उपस्थित असलेल्या प्रश्नाबद्दल आहे आणि हवाई दलान देणार असल्याच्या पुराव्याबद्दल आहे. नेमकं यातनं आपण काय समजायचं?
नमस्कार. आणि आपण ह्यातनं असं समजायला पाहिजे की रॉयटर ह्या एजन्सीला या शस्त्रांच्या बाबतीत काहीच माहिती नाही आहे आणि ते अज्ञानी आहेत. आणि जर त्यांना ज्ञान असेल किंवा त्यांनी जर कुठल्या एक्सपर्टचं जर मत घेतलं असेल ह्याच्या बाबतीत, तर मग ते एक्सपर्ट जाणून बुजून हा दुष्प्रचार करतायत असं समजूया. मी हे अशासाठी म्हणतोय की ह्या
नक्कीच नक्कीच, कारण सर आपण या संदर्भात काही वेळाने बोलूया. आपण पाहतोय अत्यंत या क्षणाची मोठी बातमी, हाच तो मदरसा होता. या एका फोटोवरून, या एका छायाचित्रावरून देशभरात जगभरात खळबळ माजली आहे. मार्च
असं वाटत नाही की या इमेजेसमध्ये काही फारसं तथ्य आहे. रॉयटर्सनी एक स्टोरी म्हणून सर्क्युलेट केलेलं आहे, याला ऑथेंटिसिटी काही नाही आहे. आणि प्लॅनेट लॅबनी जे दाखवलेलं आहे त्या प्लॅनेट लॅबबद्दलही मी कधी आजपर्यंत ऐकलेलं नव्हतं. या स्टोरीमध्ये मी पहिल्यांदा या लॅबचं नाव ऐकलेलं आहे जे अशा प्रकारची स्टोरी करतात आहेत. कारण मी सुद्धा अनेक मॅगझिन्स आणि न्यूजपेपर्स इंग्लिश भाषेतले आणि परदेशातले वाचतो, जे संरक्षण विषयक याच्यामध्ये बातम्यांमध्ये व्यस्त असतात. पण मला असं कुठेही आढळलं नाही. त्याच्यामुळे याच्यावर कितपत विश्वास ठेवावा हा एक फार मोठा प्रश्न आहे.
रॉटर्सनी दोन इमेजेस डिक्लेअर केले. तर एक आधी आहे जो टाइम्स ऑफ इंडियानी दाखवला होता, जिथे डॅमेज दाखवलेलं आहे, आणि आज नवीन इमेजेस रिलीज केलेत, रॉटर्सचेच आहेत दोन्ही. त्यामुळे जोपर्यंत ग्राउंड रियालिटी ग्राउंड चेक होत नाही तोपर्यंत मला वाटतं पूर्णतः सॅटेलाइट इमेजवर अवलंबून राहणं मला नाही वाटत फारसं त्याच्यात आपलं काय म्हणतात त्याला विश्वासार्ह राहील. दुसरी गोष्ट अशी की आता प्रूफ मागताय तुम्ही. आपल्याच इंटेलिजन्स एजन्सीनी सांगितलंय की तिथे 300 मोबाईल ऑपरेट करत होते. आता तर तुमचा त्याच्यावरही विश्वास असेल आणि तुम्ही जर म्हणणार असाल की हे 300 मोबाईल 300 जणांकडे होते की एकाच जणांकडे होते याचा प्रूफ द्या, तर मात्र या देशाचं कठीण आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.